बाई आता कसं डोकं चालवा, कवर बाहेर हिंडावा, मला असं झालंय. या पोरीनं तर मला ही थड ना ती थडन कुटणीच्या पाया पडा असं केलंय बाई. बाई पहाटे संडासला गेले तशी ही पोर घरातून गायब झाली, कुलूप लावून गेली बाई. हा नवऱ्याच्या घरी गेली का काय? आता नवऱ्याच्या घरी गेली म्हणावं, त्याचा इतक्यातच फोन आला. तो बा म्हणला बाई कालपासून जायले, मग आली होती आपल्या का इथपर्यंत ठीक आहे, पण मग इडे बी का बरं कुलूप लावून गेली? गेली कुठे ही पोरीच्या मनात काय चालू आहे मला तर काही गणित कळा ना बाई, काही डोकं चाल ना बाई मावाला तर काय करावं आणि काय नाही बाई. बरं कुठंच नाही ना फार इरी बारवा एवढे पाहून झाले, कसं करू आता, काय डोकं चाल ना बाई माझ्यावाला तर.
संगी गेली कुठं? मामीला फोन करून पाहतो. हॅलो मामी, अहो संगी आली का तिकडे? अहो काल तर रात्री जायली ती. नाही नाही असं नाही हो मामी, अहो मी मी खास मी पोरा करता बायको केली, तुम्हाला अडीच लाख काज दिले मी. हाय माय बाग बाक तुकडे सुई, मला बाक तुकड्याचं काय नाही, मला मग बाय काय पण ही का का करता केली, मी काय पोरा करता केली होती. तुम्ही म्हणा दिलंय पोरं वाहते पाटा पाटा, आमच्या खाल्ला पोरं वाहते म्हणून केली ना. नाही नाही याचं त्याचं नका सांगू मामी, ते अहो, मी पैसे दिले, मी याचं ना पैसे काढले, असं ना करून ना. आता तुम्ही शोध लावणार एक वर्ष ना त्यापर्यंत. नाही नाही हो ते लोकांच्या पोराला काय करता, आमच्या ओसळीचं मला पाहिजे ना. आता तुम्ही माझ्या असं कुठं मामी, ती कोणचं असून वस्त पण नाही नाही ते नाही जमणार मला आहे ना, आमच्या खाणीचं पोर पाहिजे. नाही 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 ते ना त्या पुरीचा शोध लावा तुम्ही पाहिला नाही तर मी येऊन राहिलो तिकडे आता. बरं बरं ठेवा, चालेल चालेल चालेल, ठेवा ठेवा.
मग आता काही डोकं चाल ना बाई. त्या पाहुण्याकून तर पैसे घेऊन बसले अडीच लाख रुपये, का आमच्या खाणीला पोरं व्हा बाई. हं? आता कसं डोकं चालवा मी, आता काय करावा? तो पाहुणा जर इडं आला तर मला इज्जत नाही ठुली ना. हं? आणि लग्नाच्या अगोदरच सात आठ किरटिंगी केल्या हिच्यावाल्या, त्याच्यातच पैसा वाया चालला. म्हणून मी म्हणले जाऊ दे मरू दे, मग हक्काचा माणूस होईल ना, हक्काचे पोरं तरी होतील. हं? किरटिंगी करू करू इना पार माझ्या दाढीला कांदे लावले बाई. काय डोकं चालना माझ्यावालं, काय करून काय नाही. हं?
आहे का नाही मामी? हां
हे तुम्हाला दिसतं का घराला कुलूप?
नाही नाही ते मला कुलपाची काय घेणं नाही, माय माय पैसे घेऊन टाका.
अहो घराला कुलूप आहे जावई, असं काय चावळा त्या.
अहो तुम्ही काय म्हणा, आमच्या खाण्याला मग पोरं होते हा, तुमची पोरं अं, पंधरा दिवस तरी मा का राहिली का पोर कोणी कोणी?
हं? अहो ती नाही राहिली पंधरा दिवस, पण आता मी तरी काय करू सांगा ना. तुमच्या कोण आली काल, मा का आली, रात्रभर राहिली नाही.
नाही नाही माय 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 पैसे मला.
मी पहाटे संडासला गेले, या बा दोन्ही दारांना टाळे लावून आणि निघून गेली खुशाल. आता मी
आता काय आता तुमचा धंदा आहे का काय पैसे विकून घ्यायचे आणि दुसऱ्याला बायको करून द्यायची? तुमचा काय त्याचा धंदा नाही ना?
नाही हो बाई, मी खानदानी बाई आहे.
हा हा नाही खानदानीच आहे, मला माहिती खानदानीच आहे, पण मग समजा तो जर तो दुसरीकडे जर तिला नवरा करून दिला असेल तर.
हं? आता उसाच्या पोटी काळी जन्मलं, त्याला मी काय करू सांगा.
नाही नाही
मग आता इतकं डोकं आउट झाले बाई, दुसरी का नवरा करायला काय ऐपत आहे का माईवाली?
मामी ते नाही नाही ते काही नका, माय माय पैसे देऊन टाका मला.
हम्म तुम्ही पाहिले मी झोपड्यात राहत होते, झोपड्यात ये बा तुम्ही पैसे दिले त्याच्यात घर बांधले.
माझ मी काय होतो मामी ते ऐकायला नाही, माई बायकोच द्या, नाही तर मग माय माय पैसे देऊन टाक.
आता मी कुठून देऊ तुमची बायको?
हा
तुम्ही बरं ती घरातून निघाली, तुम्ही मला एक फोन तरी केला का?
आता ती म्हणे मी स- स- हाकायला चालली, मग आता ते- ती- ती- तिच्या मागे जाऊ का?
नाही बाई, हे हे चुकीचं आहे तुमच्यावालं.
काय
तुम्ही साप म्हणून भुईच काला बडवू राहिली मी म्हणते.
कसं काय ते नाही मामी, मी आ- बा- बायको केली खास मला पोरा करता, एखादा वंशाला व्हावा.
मग बरं तुम्हाला पंधरा दिवसात काही करता नाही आलं बाई.
कंच तिने जवळ जेवण दिलं नाही तर.
काय चावळा ते तुम्ही काय माहिती.
हां बरं मी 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 जवळ गेलो का थांबा मामा मीचा फोन आलाय, मामा मीचा फोन आलाय. आणि तुम्ही काय म्हणा जावं तिला घाबरू नका नवीन नवीन, आणि मग माय काय चूक आहे?
अहो काय नवीन नवीन तुम्हाला जमलं नाही का असं काय पंधरा दिवसातच जर
नाही मामी मामी तो विषय सोडून द्या, मला तुम्ही पोर द्या.
आता कुठून देऊ मी पोर बळजबरी?
हां हां
हम्म आता मा डोकं चालना बाई, काय करावा आणि काय नाही.
हां
आता हिला पाहायला तरी कुठं जावा, भावांका तर मी जाऊ शकत नाही, तिकडे हिनं मला इज्जतच ठेवेल नाही.
ते मला सांगू नका मामी, एक काम करा तुम्ही, एक काम करा तुम्ही चला नांदायला.
मी कशी काय येऊ नांदायला? जगदुन्या काय म्हणाल, थुकायचे नाही का पाचापाच माव.
मग ते त्याचं काय तू काय ते मग पैसे देऊन टाक मामी माही लगेच.
मग जावायच्या इड लोक आम्ही पाणी सुद्धा घेते आणि तुम्ही म्हणत्या नांदायला चला, म्हणजे हे कोणचं बोलणं तुमच्यावाला असं?
मग एक काम करते का मामी, मी तिकडे राहतो तुम्हाला मग काल नको नावतो ते.
अहो काय चावळा ते तुम्ही कसे काय इड राहत्या?
हा नाही मला एक काम करा, अं, जमलं तुमची पोर नसेल तर नसेल ना तर जमलं.
हम्म एक तर तुमचा सासरा कुठं जाईल त्याचा तपास नाही, आज दहा अकरा वर्ष झाले तो बी घराला येईल नाही काही नाही.
मी काय
मायवालं संततीचं ऑपरेशन नाही होईल काही नाही, आणि तुमच्यात कसे काय राहू मी?
मी काय म्हणतो मामी, तुमचं ऑपरेशन होईल नाही ना मग ते शंभर टक्के काम जमलं आपलं.
नाही म्हणजे कस काय
हां चला.
म्हणजे
हां तू मी इकडे राहतो, मा मला एक एक पोर होऊन द्या बघ ती.
असं कसं काय येडे झाले काय तुम्ही काही?
काय हां
हम्म
अरे एक पोर झालं का पोर खेळतं झालं का मामी पोर घेऊन मा माझ्याकडे निघून जाईन.
अहो असं राहतं का?
नाही नाही मामी असं नाही जमणार, पैसे द्या नाही तर प- मला पोर द्या नाही तर बायको द्या काहीतरी काढ.
हम्म बाय तुम्ही तर अंगलटच सौदा आणला बाई मावाल्या तर.
अंगलट का त्या टायमाला तर मग म- म- मोर हात कर कर पैसे घेतले पाहिजे.
मग असं थोडी राहतं.
नाही चला मामी गप नका बसू.
अहो मा डोक्यात पार तुम्हाला सांगते, काय बोलू तुम्हाला बाई, मा डोक्याला इतकं टेन्शन आलंय.
मामी तुमचं टेन्शन राहून द्या, तुमच्यापेक्षा मला टेन्शन आले म्हणून आता आहे ना तुमच्या खाल्लं पोर वाहते मला एखादं पोर सोर होय क-
पण तुमचं टेन्शन मा काय उपयोगाचं? तुम्हाला बायको पोर दिली ना मी, तुम्हाला बायको सांभाळता नाही आली, तुम्ही मला काला धरू राहिले बाई?
अहो, हा तुमचं म्हणणं खरं आहे मामी, पण मग आता समजा ती जर नाही थांबत मग काय करायचं?
नाही थांबत म्हणजे तुमच्या हातात होतं ना थांबवायची कशी?
अ, मामी तुम्ही चला नांदायला, तुम्हाला मी पोर काढले शिवाय तुम्हाला तर सोडणार नाही.
अहो काय चावळा ते तुम्ही असं?
नाही नाही याच काही याच सोप्या गोष्टी का? तुम्ही तो तुमचा असं धंदा आज मला खूप पैसे घेतले, उद्या दुसरं खूप पैसे घेतात, फक्त नकली पुरते बायको करता तुम्ही.
नाही हो तसं काही नाही बाई.
नाही चला मामी, मला मला पोर पाहिजे.
अहो येडे झाले का काय तुम्ही?
मामी उठा.
हा बाई, या पोरीने काय माय बोरीला बोर आणले बाई, मग आता काय डोकं चाला ना बाई.
नाही चला चला तुम्ही चला मामी, चला मामी तुम्ही चला बघा गपचे चला तुम्हाला सांग.
अहो येडे झाले का तुम्ही? हं बाजूला चला. हा काय धंदा झाला बाई मायवाला.
बरं मामी आता थांबू का जाऊ?
थांबा बाई, मला चक्कर येऊ राहिली
काय ना तु- तु- तुम्हाला सवय नाही लागली का मामा ना?
बाई. दहा अकरा वर्ष झाले तुमचा मामा निघून जायले, पण हे तुम्ही चुकीचं केलं जावा हे नाही मला.
बरं मामी आपला मामा कसा आहे?
बाई लय मोठा,
हा लग्नामध्ये आख्यापेक्षा मोठं दिसत होता तो.
लय मोठा बाई, त्याला त्यालाच माई पोर आहे ना, माई पोर त्याच्यामुळेच घाबरून तुम्हाला पळाली.
हा हा नाही नाही तुमच्या पुन्हा मा मामाच पाहिला नव्हता अजून.
हा ना, मग तुम्ही पंधरा दिवसात काय केलं?
हा अं, नाही नाही अं, ते- मामा आहे ना फक्त आमच्या माळ्याच्या दिवशी गेलो होता.
नुसती भांडे आपट केली काय? हा आता मला अजून पैसे लागतील मग तुमच्याकडून.
पण पो पोर होईन ना
पो मला माझ्या ऑपरेशनच नाही होईल, पण मला अजून पैसे लागतील.
मामी
तुम्ही पंधरा दिवस माझी पोरं वापरली.
ऐकून घ्या, तुम्हाला अजून पन्नास हजार रुपये देतो, पण मला तुम्ही पोर काढून द्या.
अहो काय वागू राहिले तुम्ही, मला लोक काय म्हणतील?
येऊ का मामी मग? मी काय म्हणतो, येतो दवाखान्यातून जाऊन,
हं? तुम्ही ना आता एक काम करा, दवाखान्यात जाऊन नाही,
दवाखान्यातून जातो आणि मेडिकलमध्ये गोळी आणतो आणि पोर काढल्याशिवाय मी घरी जात नाही.
तुम्ही एक काम करा, इडं नका थांबू माझ्याजवळ, मलाच तुमच्या घरी घेऊन चला. इडं मला लोक विचारतील ना, बी बिन नवऱ्याचं पोर कसं काय झालं?
चालेल चालेल. हां बरं येऊ का मामी?
हा बाई, मग तुम्ही तर चालले बाई, आणि मायवाले दिली इडं कुलप लावून. किती डोक्याला ताण झाला बाई, इकडून अवदासा कोणच्या मोरताव त्या भाडखाऊ जवळ निजले आणि ही गबाळ काढून ठेवलं चवाचं आणि दवाचं. खुशाल गेली बाई कोणाच्या बॉडीवर बसून काय माहिती. आणि मा काय जीवाला त्रास झाला आता हा जावायचा. चल बाई आता पावा काहीतरी गावात जावा, डोकं चालून पाहते काहीतरी कुलूप तोडणार तरी आणते, म्हणजे घरात तरी घुसता येईन. लय टेन्शन झालं बाई. हाजी गाजी लग्न केलं असतं, भाड जर गेल नसते अडीच लाख रुपये तर आज काल यांनी बी मायवाली चिरफाड केली असती. आला का बाई काय कातून बी लागला आणि काय बोच काढून गेला बाई मला. आता याचा एक धाकच बेना म्हणते ना, काय घरच्या बेनं घेतला ऐरान आणि वाटात भेटला खंडू खूपशा. आता मायवाल्या डोक्याला किती ताण आहे आता. आता काही बाई आऊ येऊच तर का काय, हा मलाच वापरितो का काय काय माहिती.
लई डोक्याला ताण झाला बाई मायवाले. आता मी ना गावात जाऊन कुलूप तोडणार आणते आता.
चालेल आपल्याला काय कुठून का कोणी वायसोल देवा लावायला पाहिजे ना. मग सासूला पोर फटक्या करेन, तिने आधी पोरं भ- भरपूर काढले ना, तिला काय ती चालू पाठीवरची तिला महिन्या दोन महिन्यात तिला तिचा कार्यक्रम लावून टाकतो. आता आहे ना जातो मेडिकलमधून गोळ्या आणतो आणि ए रपाटा लावतो ना, कसं पोर होत नाही पाहतो.